महाराष्ट्र शासनाच्या पर्यावरण व वातावरणीय विभागातर्फे आयोजित Majhi Vasundhara Abhiyan 5च्या या टूलकिट संदर्भातल्या व्हिडिओमध्ये मी राजश्री आपलं स्वागत करते. आता आपण भूमी थीमॅटिक एरियामधील दुसरा भाग घनकचरा व्यवस्थापन पाहणार आहोत. अयोग्य कचरा व्यवस्थापन, विशेषतः प्लास्टिक, रसायने आणि अविघटनशील कचऱ्याची निर्मिती मातीच्या आरोग्यावर गंभीर परिणाम करते. जेव्हा कचरा योग्यरित्या हाताळला जात नाही तेव्हा त्यातील विषारी घटक आणि प्रदूषक मातीमध्ये मिसळतात, ज्यामुळे मातीची गुणवत्ता आणि पोषण तत्वांचे संतुलन बिघडते. यामुळे मातीतील सूक्ष्मजीव नष्ट होतात, शेतीची उत्पादन क्षमता कमी होते आणि पर्यावरणीय समतोल बिघडतो. प्रदूषित माती पाणी धरून ठेवण्याची क्षमता गमावते, ज्यामुळे जमिनीची धूप आणि पूर यासारख्या समस्या वाढतात. माती वाचवणे आणि ती स्वच्छ करणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण निरोगी माती अन्न सुरक्षा, जैवविविधता आणि कार्बन शोषण्यासाठी आवश्यक असते. टिकाऊ शेती, पर्यावरणाचा समतोल आणि पृथ्वीच्या भविष्यासाठी मातीचे संरक्षण गरजेचे आहे. यासाठीच भूमी थीमॅटिकमध्ये घनकचरा व्यवस्थापनमध्ये 8 महत्त्वपूर्ण असे निर्देशक नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी 1450 गुणांसाठी ठेवण्यात आले आहेत. आपला पहिला निर्देशक आहे 1.2.1 घनकचरा व्यवस्थापन, निर्मितीच्या ठिकाणी संकलन आणि विलगीकरण. कचऱ्याचे योग्य संकलन आणि वर्गीकरण न केल्यास माती प्रदूषणासारख्या समस्या उद्भवतात. प्लास्टिक, धातू, जैविक कचरा आणि रासायनिक घटक एकत्र साठवले गेल्यास त्यातील हानिकारक पदार्थ मातीमध्ये झिरपत जातात, ज्यामुळे मातीची सुपीकता कमी होते आणि पर्यावरणातील सूक्ष्मजीव नष्ट होतात. कचरा योग्यरित्या वेगवेगळा केल्यास जैविक कचऱ्याचे कंपोस्टिंग करून मातीची गुणवत्ता सुधारता येते. पुनर्वापरायोग्य कचरा लँडफिलमध्ये जाण्यापासून थांबवता येतो आणि घातक कचरा वेगळा हाताळल्याने मातीतील विषारी पदार्थांचे प्रमाण कमी होते. त्यामुळे मातीचे आरोग्य जपले जाते आणि पर्यावरणाला फायदा होतो. स्थानिक स्वराज्य संस्थांनी कचऱ्याच्या संकलनाला आणि विलगीकरणाला महत्त्व दिले आहे की नाही हे हा निर्देशक तपासतो. हा निर्देशक शाश्वत विकास उद्दिष्ट क्रमांक 11 आणि 12 नुसार नागरिकांना कचरा व्यवस्थापनावर लक्ष केंद्रित करून तो मोठ्या प्रमाणात कमी करण्याला प्रोत्साहन देतो. हा निर्देशक नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी 300 गुणांसाठी ठेवण्यात आला आहे. नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांना निर्मितीच्या ठिकाणी संकलन आणि विलगीकरण केलेल्या कचऱ्याच्या टक्केवारीनुसार 200 तर कचरामुक्त शहर म्हणजेच GFC रेटिंगनुसार 100 गुण देण्यात येतील. प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेकडे आपल्या परिसरात निर्माण होणाऱ्या कचऱ्याच्या प्रमाणाचा तपशील, घरोघरी कचरा संकलन व विलगीकरणाचा स्वमूल्यांकन अहवाल, Majhi Vasundhara Abhiyan 5च्या कालावधीतील कचरा संकलनाच्या लॉगबुकची प्रत, स्वच्छ भारत मिशनच्या पोर्टलवरील माहिती आणि घरोघरी कचरा संकलनाचे जिओटॅग फोटो असणे गरजेचे आहे.
MISमध्ये भरण्यासाठी आवश्यक असलेला तपशील तसेच एक्सेल शीटचे नमुने या टूलकिटमध्ये दर्शवण्यात आले आहेत. त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांनी केलेल्या कामाचा तपशील गोळा करून सेव्ह करून ठेवावा. यामुळे MIS भरताना होणाऱ्या चुका टळतील आणि अचूक माहिती कमीत कमी वेळात भरून अर्ली बर्डचे गुण मिळवणे सोपे होईल. आपला पुढील निर्देशक आहे 1.2.2 ओल्या कचऱ्यावर प्रक्रिया. ओला कचरा, ज्यामध्ये उरलेले अन्न, फळे, भाज्यांच्या साली आणि बागेतील कचरा येतो, योग्यरित्या हाताळला नाही तर पर्यावरणीय समस्या निर्माण होतात. लँडफिलमध्ये ओला कचरा विघटित होतो, ज्यामुळे मिथेनसारखे हरितगृह वायू तयार होतात, जे हवामान बदलाला कारणीभूत ठरतात. तसेच या कचऱ्यातून निघणारे द्रव्य मातीत आणि पाण्याचे प्रदूषण करतात. त्यामुळे ओल्या कचऱ्यावर प्रक्रिया करणे महत्त्वाचे आहे, कारण यामुळे प्रदूषण कमी होते आणि हा कचरा कंपोस्ट किंवा बायोगॅस सारख्या उपयुक्त उत्पादनांमध्ये रूपांतरित होतो. कंपोस्टिंगमुळे मातीची सुपीकता वाढते, तर बायोगॅस नवीकरणीय ऊर्जेचा स्रोत बनतो. त्यामुळे हा निर्देशक स्थानिक स्वराज्य संस्थांनी ओल्या कचऱ्यावर प्रक्रिया करण्याला महत्त्व दिले आहे की नाही हे तपासतो. हा निर्देशक स्थानिक स्वराज्य संस्थांना 200 गुणांसाठी ठेवण्यात आला आहे. नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांना कार्यरत कंपोस्ट पीट किंवा बायोगॅस केंद्रासाठी 100 आणि प्रक्रिया केलेल्या ओल्या कचऱ्याच्या टक्केवारीनुसार 100 पैकी गुण देण्यात येतील. कंपोस्ट पीटमध्ये तयार केलेले खत हरित ब्रँड प्रमाणित असणे गरजेचे असून या खताचा वापर किंवा विक्रीचा तपशील असणे गरजेचे आहे. सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांनी कंपोस्ट केंद्र किंवा बायोगॅस केंद्राच्या ठिकाणाची Google map link, geotag photo, निर्माण झालेल्या ओल्या कचऱ्याच्या प्रमाणाचा मासिक अहवाल आणि ओल्या कचऱ्यावर प्रक्रिया करण्यात येणाऱ्या कंपोस्ट केंद्र किंवा बायोगॅस केंद्राचा मासिक अहवाल ठेवावा. आपला पुढील निर्देशक आहे 1.2.3 सुक्या कचऱ्यावर प्रक्रिया किंवा विल्हेवाट. सुक्या कचऱ्यावर प्रक्रिया करणे महत्त्वाचे आहे, कारण त्यामुळे लँडफिलमध्ये जाणारा कचरा कमी होतो. सुका कचरा प्रक्रिया करणे सोपे आहे, कारण त्यामध्ये प्लास्टिक, कागद, धातू आणि काच यासारख्या पुनर्वापरयोग्य वस्तू असतात, ज्यांना वेगळे करून पुन्हा वापरले जाऊ शकते. स्थानिक स्वराज्य संस्था सुक्या कचऱ्यावर किती कार्यक्षमतेने प्रक्रिया किंवा विल्हेवाट करत आहेत हे या निर्देशकाद्वारे तपासले जाईल. हा निर्देशक नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांना 250 गुणांसाठी ठेवण्यात आला आहे. नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांना कार्यरत MRF केंद्र असल्यास 100, सुक्या कचऱ्याच्या 90% पेक्षा अधिक दुय्यम वर्गीकरणासाठी 50, सुक्या कचऱ्यावर प्रक्रिया किंवा विल्हेवाट टक्केवारीनुसार 75, तर घरगुती घातक घनकचऱ्याच्या वर्गीकरणासाठी 25 गुण ठेवण्यात आले आहेत. त्यासाठी निर्माण झालेल्या वर्गीकरण व प्रक्रिया किंवा विल्हेवाट लावलेल्या सुक्या कचऱ्याच्या प्रमाणाचा मासिक अहवाल, MRF केंद्राच्या ठिकाणाची Google map link, geotag photo, प्रक्रिया किंवा विल्हेवाट लावण्याच्या यंत्रणा आणि घातक घनकचऱ्याच्या विलगीकरण व प्रक्रियेचा मासिक अहवाल असणे गरजेचे आहे.
आपला पुढील निर्देशक आहे 1.2.4 जुन्या साठलेल्या कचऱ्यावर शास्त्रोक्त प्रक्रिया. जुन्या साठलेल्या कचऱ्यावर शास्त्रोक्त प्रक्रिया पर्यावरण संरक्षण, सार्वजनिक आरोग्य आणि संसाधन व्यवस्थापनासाठी महत्त्वाचे आहे. यामुळे विषारी द्रव्यांचे शुद्धीकरण करून माती आणि पाण्याचे प्रदूषण रोखता येते आणि सडणाऱ्या कचऱ्यातून उत्सर्जित होणाऱ्या मिथेनसारख्या हरितगृह वायूंच्या उत्सर्जनाला आळा घालता येतो. योग्य व्यवस्थापनामुळे वायू प्रदूषण, दुर्गंधी आणि कीटकांमुळे होणाऱ्या रोगांचा धोका कमी होतो. याशिवाय बायोमायनिंग सारख्या प्रक्रियेद्वारे मूल्यवान जमीन आणि संसाधने पुन्हा मिळवता येतात, ज्यामुळे शाश्वत शहरी विकास आणि जीवनमान सुधारण्यास हातभार लागतो. या निर्देशकासाठी 100 गुण ठेवण्यात आले आहेत. वर्षानुवर्षे साठलेल्या जुन्या कचऱ्यावर होत असलेल्या शास्त्रोक्त प्रक्रियेच्या स्थितीच्या टक्केवारीनुसार 100 पैकी गुण देण्यात येतील. त्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांनी जुन्या साठलेल्या कचऱ्याच्या ठिकाणाची गुगल मॅप लिंक व तपशील तसेच शास्त्रोक्त प्रक्रियेची स्थिती दर्शवणारा कोणत्याही अधिकृत दस्तऐवजाची प्रत तयार ठेवावी. याशिवाय प्रक्रियेची विविध टप्प्यांवरील जिओटॅग छायाचित्रे आणि कचऱ्याने व्यापलेली एकूण जमीन आणि पुन्हा वापर केलेल्या जमिनीचा तपशील स्थानिक स्वराज्य संस्थांनी तयार ठेवावा. आपला पुढील इंडिकेटर आहे 1.2.5 प्लास्टिक कचरा व्यवस्थापन. या निर्देशकासाठी 300 गुण ठेवण्यात आले आहेत. प्लास्टिक कचऱ्यामुळे पर्यावरणाचा होणारा ऱ्हास कमी करण्यासाठी केंद्र शासनाने 1 जुलै 2022 पासून सिंगल यूज प्लास्टिकवर बंदी घातली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांनी या बंदीची किती प्रभावीपणे अंमलबजावणी केली आहे याचे मूल्यमापन या निर्देशकाद्वारे केले जाईल. नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांना प्लास्टिकला पर्यायी वस्तूंबाबत जनजागृती करण्यासाठी 100 गुण देण्यात येतील. त्याचप्रकारे प्लास्टिक कचरा व्यवस्थापन आराखडा तयार करून त्याची अंमलबजावणी करण्यासाठी 75 व वार्षिक प्लास्टिक कचरा अहवाल नगर विकास विभागाला सादर करण्यासाठी 75 गुण देण्यात येतील. प्रक्रिया करण्यासाठी प्लास्टिक कचरा प्रक्रिया केंद्राला पाठवलेल्या कचऱ्याच्या टक्केवारीनुसार 50 पैकी गुण देण्यात येतील. प्लास्टिक कचऱ्याच्या व्यवस्थापनासाठी आणि प्लास्टिकच्या पर्यायांबाबत घेतलेल्या जनजागृती उपक्रमांचा तपशील, जिओटॅग फोटो, वार्षिक प्लास्टिक कचरा व्यवस्थापन योजना व अहवालाची प्रत, प्लास्टिक कचरा प्रक्रिया केंद्रांशी केलेल्या कराराची प्रत आणि प्रक्रिया करण्यासाठी पाठवलेल्या कचऱ्याचा तपशील स्थानिक स्वराज्य संस्थांनी जपून ठेवावा. आपला पुढील निर्देशक आहे 1.2.6 जैववैद्यकीय कचरा व्यवस्थापन. जैववैद्यकीय कचरा योग्यरित्या हाताळला न गेल्यास गंभीर आरोग्य समस्या निर्माण होऊ शकतात, जसे की HIV व हेपेटायटिस सारख्या रोगांचे संक्रमण, या रोगांचा प्रसार आणि हानिकारक रसायनांचा संपर्क होणे. जैववैद्यकीय कचऱ्याची योग्य विल्हेवाट या धोक्यांना कमी करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळे सार्वजनिक आरोग्याचे संरक्षण होते, पर्यावरणातील प्रदूषण टळते.
त्यामुळे वैद्यकीय कचरा व्यवस्थापन नियम 2016 अनुसूची 1 नुसार ठरवलेल्या सांकेतिक रंगाच्या पिशव्या किंवा डब्यांमध्ये जैववैद्यकीय कचरा वेगळा करून पुढील प्रक्रियेसाठी पाठवला जातो. या निर्देशकासाठी 100 गुण ठेवण्यात आले आहेत. नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांना सर्व आरोग्य सेवा व वैद्यकीय व्यावसायिक हे सार्वजनिक जैववैद्यकीय कचरा व्यवस्थापन केंद्राचे सदस्य असल्यास 25 गुण देण्यात येतील. कार्यात्मक जैववैद्यकीय कचरा प्रक्रिया केंद्र असल्यास व आरोग्य सेवा केंद्र जसे की दवाखाने, रुग्णालय इत्यादींमध्ये जैववैद्यकीय कचऱ्याचे योग्य विलगीकरण होत असल्यास प्रत्येकी 25 गुण देण्यात येतील. शास्त्रोक्त प्रक्रियेपूर्वी केलेल्या पूर्व प्रक्रियेसाठी म्हणजेच रक्त किंवा अन्य जैविक द्रव्य कचऱ्यावर क्लोरीनने प्रक्रिया करून तीक्ष्ण सुया ब्लेड्स यांचे इन्सिनरेशन म्हणजेच उच्च तापमानावर निर्जंतुकीकरण करून सार्वजनिक बायोमेडिकल कचरा व्यवस्थापनाला पाठवल्याच्या टक्केवारीसाठी 50 पैकी गुण देण्यात येतील. त्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थेकडे CBWTF साईटवरील कचऱ्याचे संकलन, पृथक्करण व विल्हेवाट यंत्रणेचा तपशील, बायोमेडिकल वेस्ट डिस्पोजलचे लॉगबुक, कार्यात्मक बायोमेडिकल कचरा प्रक्रिया केंद्राचे गुगल मॅप लिंक आणि MPCB अधिकृत कचरा व्यवस्थापन केंद्रांशी केलेल्या कराराची प्रत असणे गरजेचे आहे. आपला पुढील इंडिकेटर आहे 1.2.7 ई कचरा व्यवस्थापन. ई कचरा हानिकारक आहे कारण त्यामध्ये शिसे, पारे, कॅडमियम यासारखे विषारी केमिकल्स असतात जे पर्यावरणात झिरपत जातात, ज्यामुळे माती आणि पाण्याचे गंभीर प्रदूषण होते. हे हानिकारक रसायन माणसांना आणि वन्यजीवांना गंभीर आरोग्य धोक्यांचा सामना करायला लावतात, ज्यात मज्जातंतूंची हानी आणि कर्करोग यांचा समावेश आहे. ई कचऱ्याचे प्रभावी व्यवस्थापन सार्वजनिक आरोग्य आणि पर्यावरणाचे संरक्षण करण्यात अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यासाठीच हा निर्देशक तयार करण्यात आला आहे. नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी 100 गुण ठेवण्यात आले आहेत. नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांना आपल्या हद्दीतील रहिवाशांसाठी आणि अधिकाऱ्यांसाठी जनजागरूकता व क्षमतावृद्धी सत्र आयोजित करण्यासाठी गुण देण्यात येतील. कार्यरत संकलन केंद्र व संकलन विलगीकरण यंत्रणा असल्यास प्रत्येकी 20 गुण देण्यात येतील. अधिकृत विघटन किंवा पुनर्वापरकर्त्याकडे प्रक्रिया केलेल्या ई कचऱ्याच्या प्रमाणासाठी 20 गुण देण्यात येतील. कचऱ्यातून बॅटरीचे विलगीकरणासाठी 20 गुण देण्यात येतील. त्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांकडे जागरूकता मोहिमा आणि क्षमतावृद्धी सत्रांचा तपशील, अधिकृत विघटन किंवा पुनर्वापरकर्त्यांशी करार, ई कचरा संकलन आणि विलगीकरण यंत्रणा, ई कचरा गोळा करण्याच्या यंत्रणेचे लॉगबुक आणि संकलन व प्रक्रिया केंद्रांचे जिओटॅग फोटो असणे गरजेचे आहे.
आपला पुढील आणि शेवटचा निर्देशक आहे 1.2.8 हागणदारी मुक्तीचा दर्जा, ज्यासाठी 100 गुण ठेवण्यात आले आहेत. उघड्या जागेत शौच करणं आरोग्यासाठी घातक आहे, कारण पाण्याचे स्रोत दूषित होऊन अतिसार, कॉलरा, टायफॉइड यासारखे रोग पसरू शकतात. यामुळे महिलांना असुरक्षितता वाटते आणि पर्यावरणालाही हानी होते. शौचालयांचा वापर आरोग्य, स्वच्छता आणि सन्मानासाठी महत्त्वाचा आहे. त्यासाठीच हा निर्देशक तयार करण्यात आला आहे. यात स्थानिक स्वराज्य संस्थांना त्यांच्या ODF प्रमाणपत्रानुसार गुण देण्यात येतील. नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांना वॉटर प्लससाठी 100 गुण देण्यात येतील. ODF plus प्लससाठी 90 तर ODF प्लससाठी 75 गुण देण्यात येतील. यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थेकडे ODF किंवा वॉटरचे वैध प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे.
असेच मार्गदर्शनात्मक व्हिडिओज पाहण्यासाठी माझी वसुंधरा अभियानच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.